मला मी नाही सांगू शकत खाली जातो वर जातो, पण ज्याच्या त्याच्या कर्मानुसार तो व्यक्ती त्याचा अंत त्या ठिकाणी होतो. मग अशा वेळेस त्या व्यक्तीच्या जाण्यानं त्या घरातल्या मेन महत्वाच्या व्यक्तीने टोपी मायबाप डोक्यात 10 दिवस घालू नये, नवीन वस्त्र वर्षभर त्यांनी त्या व्यक्तीने घेऊ नये. का घेऊ नये? जर त्या पितराला त्या ठिकाणी राग आला आणि त्यांनी जर बोट त्या व्यक्तीच्या नावानं मोडली, मग तुमचा बाप जरी त्या ठिकाणी आला तरी तुमच्यावरचं ते दुःख कोणी घालू शकत नाही. मग आमचे भामन काका म्हणतात लग्न जमत नसेल तर शांती करावं लागेल, अमुक करावं लागेल, धमुक करावं लागेल. एवढं काहीच करायची गरज नाही माय बाप. त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण जर तुमचं कंटिन्यू असेल, तुमचं अन्नदान वेळेवेळेला जर त्या ठिकाणी असेल तर तुम्हाला ह्या गोष्टीतून वाचवण्याकरता त्या ठिकाणी आहे. आपण लांब गेलो कुठून तर मुकुटावरून गेलो. आता सगळ्यांनी त्या ठिकाणी आपल्या डोक्यावर पदर घेतलेला आहे. अजून एखाद्या दोघांचं राहिलं असेल तर राहू द्या, उद्याच्या प्रवचनात घ्या. पण डोक्यावरती टोपी का असावी? तर डोक्यावरती मुकुट असावा. उघड्या डोक्याचा आपण त्या ठिकाणी राहू नये, हे आपल्या डोक्यावरती असलेलं संरक्षण त्या ठिकाणी करणार आहे, म्हणून ती डोक्यावर टोपी असावी. आपलं महिलांचे केस उघडे का नसावेत, ते केस बांधून का असावेत? तर याचंही शास्त्र त्या ठिकाणी सांगतं की ज्या महिलेचे केस सोडलेले असतात, मोकळे असतात, त्या महिलेच्या डोक्यामध्ये असलेले दुर्विचार त्या ठिकाणी येते आणि दळिंद्र लागते, म्हणून त्या ठिकाणी केसाची बांधणी त्या ठिकाणी आपण केली जाते. वेण्या त्या ठिकाणी पहिल्याला महिला शाळेत जायची तेव्हा अशा लांब लांब किंवा 5-5 फुटाचे वेण्या त्या ठिकाणी असायच्या. केस कापू नये त्या ठिकाणी शास्त्र सांगतं. असे शास्त्र आपण आयुष्यात जर आपल्या पाळले तर शास्त्र आपल्याला त्या ठिकाणी आपल्या जीवनाला तारून नेणार आहे. म्हणून शास्त्र माझ्या साधू संतांनी मुनींना त्या ठिकाणी ऋषी मुनींनी लिहून ठेवलेलं आहे, त्या आयुष्यात आपल्याला पाळायचं आहे. आपण गेलो होतो गणपती बाप्पाच्या मुकुटावरून, त्या हिऱ्यांनी जडलेला मुकुट माझ्या गणपती बाप्पाच्या मस्तकावरती आहे. ऋण झुन तीन पुरे चरणी घागरिया. आता गणपती बाप्पांच्या पाया मस्तकावरती आपण त्या ठिकाणी येऊया. मस्तकाचं आपण त्या ठिकाणी चिंतन पाहूया. गणपती बाप्पाचं मस्तकाचं चिंतन पाहिलं की डोक्यावरती हिरे जडीत असलेला मुकुट आहे. मग पायापाशी काय आहे? तर ज्याप्रमाणे महिला आज पायामध्ये जोडवे आपल्या अंगठ्याच्या शेजारच्या बोटात घालतात, त्याप्रमाणे गणपती बाप्पांच्या पायामध्ये त्या ठिकाणी घुंगरांचा असलेला चाळ त्या ठिकाणी गणपती बाप्पा बांधतात. कारण नाचायचं म्हणलं तर त्या ठिकाणी चांगला संसार पाहिजे तर बाया थया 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 कमरेला त्या ठिकाणी केल्या लावू लावू त्या ठिकाणी नाचते. माहेका केल्या आहेत अशा वर दाखवायला, बोटात अंगठ्या गेले ती असं बोट करीत हे पुरी वाडा रे, पण ती आहे म्हणून त्या ठिकाणी दाखवतात. अशा पद्धतीने त्या ठिकाणी नाचायचं म्हणलं तर पायात चाळ लागतो. त्या पद्धतीने माझ्या गणपती बाप्पाच्या पायात चाळ आहे. आणि पायाच्या त्या ठिकाणी इथं नाहीये, पण काही काही गणपती बाप्पांच्या त्या ठिकाणी पायापाशी घागर ठेवलेली आहे. ते रुंजुनतने पुरे चरणी घागरिया. त्या घागरीमध्ये तुम्ही आता तुकोबाराच्या सोहळ्यात जो व्यक्ती गेला असेल.